हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. हे बघा, पॉपलेट फिश आणले, ते फिश फ्राय करायचे, पॉपलेट फिश फ्राय करायचे आहे. मार्केटमधून फिश आणले. आता हे फिश ना याला चिरा देऊन घेते मधोमध अशा. याला ना अशा मसाला त्याच्यामध्ये चांगला कोट होण्यासाठी अशा हे करून घ्यायच्या, चिरा पाडून घ्यायच्या अशा, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये छान असं मुरतो त्याच्यामध्ये. हे बघा, असे कट मारून घ्यायचे असे फिशला, सगळ्याला कट मारून घेते असे. मीठ टाकून घेतले सगळ्या याच्यावरती. आता लिंबू पिळून घेते सगळ्या याच्यावरती. लिंबाने ना टेस्ट खूप छान येते. लिंबू आणि मीठ चोळून घेतले सगळं फिशला. आता इथे मिश्रण बनवते याच्यामध्ये. याच्यात अद्रक लसूणची पेस्ट घेते. आता जास्त फिश आहेत ना, तर मग जास्त अद्रक लसूणची पेस्ट लागेल याला. अद्रक लसूण वापरायचाच त्याला, खूप छान म्हणजे त्याचा वास वगैरे छान येतो त्याचा. उरलेलं थोडंसं मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये हे काश्मीरी लाल मिरची टाकायचं, घरगुती पिवळा मसाला टाकायचा आणि थोडं एक चमचा, छोटा एक चमचा तांदळाचं पीठ याच्यात टाकायचं आणि वरून कोटिंग करण्यासाठी रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते आणि असं मिक्स करून घ्यायचं सगळं मसाल्याच्या. याच्यात पण लिंबाचा रस पिळून घ्यायचा. आलाय मसाला. आता याला आपल्याला सगळ्याला असं चोळून घ्यायचं. पूर्ण असं जे चिरा दिलेला आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण मसाला असा भरला गेला पाहिजे. पोटामध्ये पण हे करायचं.
सगळं फिशला असं चोळून घेते आता. असं करायचं म्हणजे त्याच्या आतमध्ये असं सगळं पोहोचलं पाहिजे. सगळं आतमध्ये पण भरायचं, पोटामध्ये पण थोडासा मसाला. फिश खायचे, फिशमध्ये बी ट्वेल्व असतं, व्हिटॅमिन ई असतं. जे व्हेज नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांनी खायचं फिश. होते आणि नंतर फ्राय करते. झालेत बघा अर्धा तास आता फिशला मॅरिनेट करून. आता इथे हा बारीक रवा घेतला, आता वरून कोटिंग करायचे. आता याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकते एक चमचा आणि मीठ टाकते चवीनुसार याच्यात थोडं. आणि गॅसवरती ना तवा ठेवलाय गरम व्हायला. आता याच्यामध्ये डीप करून ते फिश फ्राय करा. असं घ्यायचं आणि आता हा फिश घ्यायचा, याच्यामध्ये असं कोटिंग करून घ्यायचं. केलं की असं थोडं असं झटकून घ्यायचं. बघा तापायला शॅलो फ्रायच करायचे. गॅस आता सिमवर करायचा. एका साईडने पाच मिनटं करायचं, नंतर दुसऱ्या साईडने पाच मिनटं करायचं. गॅस मिडियम करून हे करायचं, फ्राय करायचे, लो टू मिडियममध्ये करायचे. तर झालेच पाच मिनटं, एका साईडने पलटून घेते ते.
पलटी करून घेते आता सगळे. झालेत फिश आपले फ्राय. काढून घेते आता, काढून घेते आता.
झाले पण लगेच.
रेडी आहेत आपले पॉपलेट फिश फ्राय. रेडी बघा आपले fish fry, paplet fish fry. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.